आज आपण Beed जिल्ह्यामध्ये जो भयानक दुष्काळ या ठिकाणी पडलेला आहे आणि त्या दुष्काळाच्या संदर्भामध्ये मनुष्याबरोबर या जिल्ह्यामध्ये जनावरसुद्धा चाऱ्याची आणि पिण्याच्या पाण्याचं भयानक संकट निर्माण झाले असल्या कारणाने शासनाच्या वतीने तात्काळ Beed जिल्ह्यातल्या जनावरांची दखल म्हणून Beed जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये शासनाच्या वतीने जे काही गुरांच्या छावण्या याची निर्मिती केलेली आहे, त्यापैकीच आम्ही गेवराई तालुक्यामध्ये सुशी वडगाव या ठिकाणी एक नव्यानेच 12 मार्च रोजी सुरू झालेल्या या गुराच्या छावणीवर प्रत्यक्षातपणे Beed हॅलो रिपोर्टरच्या माध्यमाने आज या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी असलेल्या जनावरांच्या चाऱ्याविषयी आणि पिण्याच्या पाण्याविषयी प्रत्यक्षामध्ये आम्ही ज्यावेळेस या छावणीवर पोहोचलो त्यावेळेस आम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी जो जनावरांना जे खाण्यासाठी जे ऊस या ठिकाणी दिला जातो आहे तो ऊस या ठिकाणी दिसतोय आणि या वडगावच्या परिसरामधून आलेल्या सर्व शेतकऱ्यांनी आणलेल्या जनावरांसाठी संदर्भात या ठिकाणी त्यांना जनावरांना पिण्याचं पाणी आणि त्यांना खाण्यासाठी जे काही चारा या ठिकाणी उपलब्ध आहे त्या चाऱ्यासंदर्भात आणि जनावरांच्या खाण्यापिण्याच्या संदर्भात आम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी छावणी मालक या ठिकाणी आज हजर आहेत.
हॅलो, कोण बोलतोय? कोण बोलतोय म्हणलं? बघा ना आता नको मग सांगत. चालतं चालतं, बोला बोलू डबल द्यायचं एक सिंगल होईल.
मी त्यांना विनंती करेल की आपण या ठिकाणी जी छावणी उभारली आहे ती निश्चितच शासनाची आहे, निश्चितच आपल्याला मान्य असेल आणि या शासनाच्या छावणीच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकरी, गोरगरीब कुटुंबातील शेतकऱ्यांचे जनावरं या ठिकाणी या आलेले आहेत आणि ते शासनाच्या नियमानुसार, शासनाच्या निकषानुसार या ठिकाणी जनावरांना चारा देण्याचं काम या ठिकाणी छावणीच्या चालकाकडून होते की नाही होत आहे हे आपण प्रत्यक्ष त्यांना आपण त्यांच्या तोंडून या ठिकाणी माहिती घेणार आहोत. नमस्कार, आपलं या ठिकाणी परिचय आणि नाव सांगा.
मी वशिष्ठ परमेश्वरराव काळे, राहणार वडगाव सुशी. 12 तारखेपासून शासनाच्या मान्यतेने वडगाव सुशी येथे छावणी चालू केलेली आहे.
ठीक आहे.
त्याची किंमत नसते. ज्या दिवशी सरकारची ऑर्डर आली का त्या दिवशीच असतं ती.
और या ठिकाणी गरजेनुसार ज्या परिसरामध्ये या जनावरांना अत्यावश्यक असणारा की उपास जनावरांना चारा आणि पिण्याच्या पाण्यासंदर्भात जे काही नियोजन या ठिकाणी केलेलं आहे ती 12 मार्च रोजी झालेली छावणी आज या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपले जनावर या ठिकाणी आणलेले आहेत आणि मला वाटतं या ठिकाणी छावणी चालक आपल्याला सांगत आहेत की मी या ठिकाणी छावणी चालू केलेली आहे.
आधीच किंमत त्या आधी 4 दिवस चालली आम्ही फुकट.
मला या ठिकाणी एक सांगा की तुम्ही या ठिकाणी आलेल्या शेतकऱ्यांच्या जनावरांना किती किती प्रमाणामध्ये काय किलो, प्रत्येक जनावरांना किती किलो तुम्ही या ठिकाणी खाद्य देता आणि किती पाणी देता हे तुम्ही स्पष्ट करा या ठिकाणी.
आत्तापर्यंत मोठ्या जनावराला 15 किलो चारा आणि लहान जनावराला 7.5 किलो चारा दिलेला आहे. आणि पाण्याचं म्हणजे तसं असं लिटरवर पाणी दिलेलं नाही. प्रत्येकाने आपले आपले ड्रम ठेवलेले तर त्यातनं जे लागेल ते पाणी दिलेलं आहे.
जे लागेल ते पाणी समजा.
आपण पाणी आत्तापर्यंत म्हणजे कोणालाच कमी पडू दिलेलं नाही.
या भागामध्ये आलेल्या सर्व शेतकऱ्यांनी जनावरं घेऊन आलेले आहेत आणि आपापले जनावरं या ठिकाणी छावणीमध्ये बांधलेले आहेत. तर ते शेतकरी आपले दिलेल्या चाऱ्यावर आणि आपण देत असणाऱ्या त्यांना पाण्यावर ते समाधानी आहेत का?
हो, समाज, कारण शासनाच्या नियमापेक्षा आपण त्यांना कमी दिलेलं नाही. आणि पाण्याचा शासनाचा नियम आहे मोठ्या जनावराला 7 लिटरचा, पण अजून म्हणजे कोणाची अशी काही ओरड नाही की पाणी आम्हाला कमी पडले. आपण
निश्चितच ग्रामीण भागामध्ये जनावरांना चाऱ्याचा आणि पाण्याचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. शासनाने जे काही आपल्या नियमानुसार आणि त्याच्या या ठिकाणी जनावरांना चाऱ्याची व्यवस्था केलेली आहे. ग्रामीण भागामध्ये छावण्यांची आवश्यकता होती, त्या छावण्या निश्चितच गेवराई तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावात किंवा गावाच्या परिसरामध्ये झालेल्या आहेत. तर प्रत्यक्षामध्ये मी या ठिकाणी ज्याचे जनावरं या ठिकाणी आहेत त्यापैकी या ठिकाणी शेतकरी बरेच दिसत आहेत. तर बाबा, तुमचे बी जनावर आहेत का या ठिकाणी? बरं, तुम्ही कोणत्या गावचे?
हां, वडगावचेच आहेत.
किती जनावर आहेत तुमचे?
5 आहेत.
5 आहेत.
हां.
तर 5 जनावराला तुम्हाला या ठिकाणी खाण्यापिण्यासाठी जनावरांना चारा व्यवस्थित मिळतोय का?
हा, व्यवस्थित मिळतो.
पाणी वगैरे मिळतंय?
पाणी भरपूर आहे.
मग या तुमचे 5 जनावर आहेत तर 5 जनावराला दिवसातून किती खाद्य मिळतंय?
ते आपल्याला काय सांगता येत नाही, पण भरपूर नाही.
पण किती घेता तुम्ही रोज मोजून?
माझे जारा गणेश 15 किलो आहे.
15 किलो.
हा,
आणि काय खाद्यापैकी काय ऊस, कुट्टी, भुसकट काय मिळतंय?
नुसता ऊस आहे, नुसतं ऊस आहे.
नुसतं ऊस मिळतो.
हा,
बरं, धन्यवाद. तुम्ही या ठिकाणी आपलं नाव या ठिकाणी व्यक्त करा.
गोवर्धन बाप्पासाहेब आवटे, वडगाव.
राहणार? अच्छा, धन्यवाद. या ठिकाणी एका आवटे या नावाच्या शेतकऱ्यांनी आपल्याला या ठिकाणी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. ते निश्चितच सांगतात की आमच्या जनावराला या ठिकाणी चारा उपलब्ध होत आहे.
बोला बोला.
या ठिकाणी दुसरे एक शेतकरी ज्यांनी की आपले जनावर या छावणीमध्ये आणलेले आहेत आणि त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेत आहोत. नमस्कार.
गणेश काळे बोलतो मी.
बरं, तर तुमच्या या ठिकाणी गणेश काळे, तुमच्या या छावणीमध्ये जनावरांपैकी किती गाई, म्हशी, बैल वगैरे किती आहेत?
आमच्याले एक दोन म्हशी मोठाले तर एक बारीक बाछडा आहे आणि दोन बैल आणि एक गाय आहे.
बरं, तुम्हाला या ठिकाणी जनावराला शासनाच्या नियमानुसार किंवा छावणीच्या नियमानुसार आता जवळपास 12 मार्च रोजी ही छावणी चालू केलेली आहे. या परिसरामध्ये अनेक शेतकऱ्यांना आपल्या जनावराचा गंभीर प्रश्न, खाण्याचा आणि चाऱ्याचा आणि पाण्याचा प्रश्न झाला होता. ती छावणी तुमच्या योगायोगाने गावाच्या जवळ झालेली आहे.
चालेल झालं बरोबर आहे.
प्रत्यक्षामध्ये शासन तुमच्या या ठिकाणी जनावरांची दखल घेत आहे आणि या झालेल्या छावणीमध्ये तुमच्या जनावराला चारा निश्चितच मिळत असेल. तुम्ही त्यापैकी समाधानी आहात का?
नाही भेटतो ना चारा. चाऱ्यामुळं समाधानी सर, पक्षी ऊस खात नाहीत बैल आपले.
ऊस खात नाहीत, मग त्या ऊसाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
तर ऊस माझं म्हणणं आहे की ऊस लईच हार्ड येतोय बाबा, काल जनावर जे असे सालटी निघायला लागले तोंडातले.
मग ठीक आहे, भविष्यामध्ये छावणी चालक हे ऊस खात नाही तर पर्याय दुसरा एक चारा म्हणून किंवा दुसरं काहीतरी खाद्य म्हणून निश्चितच उपलब्ध करतील असं तुम्हाला वाटत नाही का?
वाटन की सर.
मग तुम्ही या ठिकाणी ह्या जमलेल्या शेतकऱ्यांना आता तुम्ही आल्या आल्या आम्हाला तुम्ही बोललात की किंवा आम्हाला जमची जनावर ऊस खात नाहीत की त्यांना खाण्यापिण्यासाठी बरंचसं काही गैरसोय होती, तर असं का?
गैरसोय होती मनुष्य खात नाहीत, मनुष्याने आमची गैरसोय होती हे मांडली आम्ही तुमच्या पुढं साहेब.
धन्यवाद. या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी बरेचसे शेतकरी दिसत आहेत की छावणी चालकाच्या म्हणण्यानुसार निश्चितच आम्ही लवकरात लवकर या भागामध्ये असणाऱ्या छावणीमध्ये असल्या जनावरांना निश्चित आम्ही चांगलं खाद्य आणि चांगलं पाणी देण्याचा प्रयत्न करणार आहोत, असं या ठिकाणी उल्लेख झालेला आहे. धन्यवाद. नमस्कार.